Sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे देविकासमोर हे सगळं सत्य आलेलं असतं आणि देविकासमोर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाल्यानंतर आता मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि चिडून ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. आता देविका खरं तर हे सगळं सत्य पहिल्या वेळेसच तिच्यासमोर आलेलं असतं, त्यामुळे जो पंकज आहे तो तिला समजवण्यासाठी बेबी बेबी म्हणून तिच्या मागे जातो, पण तोपर्यंत देविका आतमध्ये जाऊन तिने जो दरवाजा आहे तो इथे बंद केलेला असतो. आता दरवाजा बंद केल्यानंतर इकडे पंकजकडे कोणताच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. सुधाकर त्याला विचारतात, का रे पंकज, तू असं का वागलेला आहेस? तू ह्या गोष्टी अशा का केल्यास? का असं वागलायस? का एवढं सगळं तू खोटं बोलत राहिलायस? काही कळेल का? असं इथे ते बोलत असतात आणि तेव्हा इकडे पंकज मात्र काहीच बोलत नसतो. तेव्हा आता इकडे आजी म्हणत असतात, तू आता तुझ्या बायकोची इथे पाय धरून हात जोडून माफी मागायची आहे पंकज. काही जरी झालं ना तरीसुद्धा देविका इथे दुखावता कामा नये. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू तिची माफी मागणार आहेस पंकज, असंच ते बोलत असतात. तेव्हा सुधाकर म्हणतात, अरे किती तो नीचपणा, किती तो खोटेपणा, तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं काही ह्या गोष्टी अशा पद्धतीने करण्याची. त्याचबरोबर इकडे निरूपा म्हणत असते, उगाच सत्या तमाशा करेल म्हणून लपून ठेवलं. तेव्हा सुधाकर म्हणतायत, अरे तुझ्या भरवशावर ती पोरगी इथे लग्न करून आली, त्या सगळ्या गोष्टींमध्ये तिची काय चूक आहे बोल, सांग ना, काय चूक आहे त्या पोरीची, असं आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा लगेचच निरूपा म्हणते, मग काय करणार होते, ह्या सगळ्या गोष्टी लपून ठेवाव्याच लागल्या ना, नाही सांगू शकत नव्हते मी, कारण ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला तर एक गोष्ट माहितीच आहे ना की सत्या प्रत्येक गोष्टीचा किती आणि कशा पद्धतीने तमाशा करतो आणि म्हणूनच मला ही सगळी गोष्ट इथे लपून ठेवावी लागली आहे, असं सुद्धा आता इकडे निरूपा बोलत असते. तेव्हा मात्र आजी म्हणतात, अरे जेवढा तू इथे त्या देविकाचा गुन्हेगार आहेस ना, तेवढाच तू इथे मीराचा सुद्धा गुन्हेगार आहेस. आणि हे सगळं बोलल्यानंतर आता सगळेजण शॉक होऊन पाहत असतात. इकडे आता लगेचच जे सुधाकर आहे ते म्हणतात, हे बघ, मीरा जशी माझी सून आहे ना तशीच देविकासुद्धा माझी सून आहे, त्यामुळे तिला त्रास झालेला मला नाही पाहवणार. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू तिच्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लपून ठेवायला नको होत्यास. जसं इथे तू तुझ्या बायकोला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यास ना, तसंच इथे तू ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या देविकाला सुद्धा सांगायला हव्या होत्यास. तू खूप चुकीचं वागलायस, तू हे सगळं असं करायला नको होतंस, का केलंयस असं हे समज तू. आता काही जरी झालं ना तर तू आत्ताच्या आत्ता तू देविकाकडे जायचंयस आणि आत्ताच्या आत्ता देविकाकडे जाऊन तिची माफी मागायची, समजलं तुला, असं ते म्हणत असतात. तेव्हा पंकज हे त्याच्याकडे पाहतच असतो, कारण त्याच्याकडे आता माफी मागितल्याशिवाय कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. तर आपण पाहतो की इकडे सुधाकर म्हणत असतात, पंकज हे बघ, अरे कामधंदा नव्हता तर आम्हाला तू ह्या सगळ्या गोष्टी बोलायला सांगायला हव्या होत्यास ना, पण तू इकडे निरूपाला ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकत होतास तर आम्हाला का नाही ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यास, तू का असं वागलेला आहेस असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की इकडे सगळेजण पाहत असतात. तेव्हा आजी लगेचच आता पुढे येतात आणि माफी मागायची म्हणजे हो, माफी तर मागायचीच आहे, पण फक्त इथे माफीच मागणं ही त्याच्यासाठी शिक्षा नसायला पाहिजे, त्याच्यासाठी आणखी काहीतरी शिक्षा असायला हवी ना, असं सुद्धा इकडे आता आजींचं म्हणणं असतं. तेव्हा आणखी कोणती शिक्षा हवी असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे आजी पुढे येतात आणि त्या म्हणत असतात, आता बघ ह्याने माफी तर मागायची, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या दोघांचा संसार मोडायला नाही पाहिजे. त्या पोरीची ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय चूक आहे बरं? नाही ना आजी, मी असं काहीच करणार नाही, खरंच आई मम्माची शपथ घेऊन सांगतो. तेव्हा लगेच सत्या हसतो आणि सत्या हसून म्हणत असतो, निरूपा आता तुझं काही खरं नाही बघ, ह्या तुझ्या बबड्याने इकडे तुझी शपथ घेतली आणि तुझा पत्ता कट झाला. तेव्हाच निरूपाचा चेहरा तर बघण्यालायकच असतो. खरंच पाहायला गेलं तर अगदी निरूपा घाबरलेली असते, कारण तिचा तिच्या बबड्यावर अजिबात विश्वास नसतो आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि इकडे बबड्या मात्र इकडे सत्या मात्र हसायला लागलेला असतो. तर आता आजी पुन्हा बोलत असतात, इकडे सगळेजण हसत असतात. तेव्हाच आजी म्हणत असते, नाही ह्याला शिक्षा तर मिळालीच पाहिजे, माफी मागणं आणि त्याचबरोबर देविकाला इथे त्रास होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक आहे आणि ती म्हणजे की किती काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्याने माफी मागायचीच आहे. तेव्हा लगेच आता पंकज इथे सगळ्यांचे हातापाया धरून पडून माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सत्या म्हणत असतो की फक्त हातपाय धरून माफी मागून हे चालणार नाही आहे बबड्या, कारण चुकाच एवढ्या मोठ्या केलेल्या आहेस तर एवढं सगळं करून कसं काय चालणार आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा लगेचच आता सुधाकर म्हणतात, अरे ते तर तू करणारच आहेस, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला करायची आहे, कारण तू आत्तापर्यंत आयुष्यात खूप काही चुका केलेल्या आहेस आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे ह्या निरूपाने तुझी साथ दिलेली आहे, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे, हो की नाही, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. तेव्हा लगेचच आता आजी पुढे येतात. तेव्हा त्या म्हणत असतात, फक्त हात जोडून आणि माफी मागून ह्या सगळ्या गोष्टी इथे होणार नाही आहेत, त्याला तर शिक्षा इथे होणारच आहे. तर आज आत्तापासूनच इथे तुझ्या बबड्याने, ह्या लाडक्या बबड्याने इथे मीराच्या दुकानामध्ये एक हेल्पर म्हणून काम करायचं आहे, काही जरी झालं ना त्याने एक हेल्पर म्हणून काम करायचं आहे, असं आजींनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा लगेचच आता मी आणि मीराच्या दुकानामध्ये नोकर हो. तेव्हा निरूपा म्हणते, अहो सासूबाई असं काय करताय, तो एवढा MBA झालेला आहे आणि MBA झालेला असल्या कारणाने त्याला असं हेल्पर म्हणून ठेवणं बरोबर नाही आहे ना, नको ना प्लीज असं काहीच करायला नको, असं इथे ती बोलत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र आजी म्हणतात, अगं उलट बरं आहे की MBA असल्यामुळे तो पुष्पगुच्छ, त्याचबरोबर बुके, त्याचबरोबर हार, ह्या सगळ्या गोष्टी तो पटकन शिकायला मदतसुद्धा होईल ना. मग झालं तर. तेव्हा लगेचच आता इकडे निरूपा म्हणत असते, अहो पण त्याचं चांगलं नाव आहे ना, नाव ठेवतील त्याला लोक. तेव्हा लगेचच इकडे तो सुद्धा म्हणत असतो, नाही आजी, अगं माझ्या इथे इमेजचं काय, माझी इमेज खराब होईल. आणि तेव्हा लगेचच आता आजी म्हणत असतात, ती आहे का, कमवली आहेस का? नाही ना कमवली, त्यामुळे तू आज आत्तापासूनच इकडे मीराच्या दुकानामध्ये हेल्पर म्हणून कामाला जायचंस. तेव्हा सत्या म्हणत असतो, हो तसंही इथे आम्हाला एक हेल्परची गरजच होती आणि बरं झालं इथे पंकजच एक हेल्पर म्हणून भेटलेला आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी चांगल्या होतील असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता लगेचच जो काही इकडे आपला सत्य आहे त्याला तर आनंद झालेलाच असतो. इकडे लगेचच आता निरूपाला आजी म्हणत असतात, अगं आतापर्यंत तू खूपदा पाठीशी घातलंस, आतापर्यंत इकडे मीराने सत्याचा खूपदा अपमान केलेला आहेस, मग आता तरी करू दे ना त्याला हेल्पर म्हणून तिथे काम, आणि तसंही जेव्हा चांगली नोकरी वगैरे मिळेल ना तेव्हा मिळेल. तेव्हा निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई तुम्ही असं काय करताय, प्लीज ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा नका ना करू, ह्या सगळ्या गोष्टीची अशी करण्याची काहीच गरज नाही आहे, प्लीज असं नका करू. कारण हे बघा बबड्या मिळेल ना त्याला चांगली नोकरी, तो काम वगैरे शोधेल ना. तेव्हा आजी म्हणतात, अगं शोधेल तेव्हा शोधेल ना काम, मिळेल तेव्हा मिळेल ना काम, पण तोपर्यंत तो काही असाच राहणार आहे का बसून, तोपर्यंत त्याला काम करायला नको आहे का? तर मीराला मात्र हे सगळं काही खूप अवघडल्यासारखं होत असतं. मीरा म्हणत असते, नाही आजी, ह्या सगळ्याची आणि ह्या समद्याची काय गरज आहे, प्लीज नको ना त्याला इथे माझ्या दुकानामध्ये नको, असं ती म्हणते. पण तेव्हा लगेच आजी म्हणत असतात, ए गप ग, आता तू शांत बस. तेव्हा लगेच सत्या हसायला लागतो आणि म्हणत असतो, आता हे बेस्टम बेस्ट झालेलं आहे, कारण निरूपा फुलवालीच्या दुकानामध्ये तिचा बबड्यासुद्धा कामाला लागलेला आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. पण इकडे मात्र मीराला खूप वाईट वाटत असतं, त्रास होत असतो. पण आजी मात्र अजिबात ऐकत नसतात. त्या म्हणत असतात, नाही काही जरी झालं ना तरी पंकज आज आत्तापासूनच इकडे मीराच्या दुकानामध्ये कामाला लागणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तिकडे इकडे काही जरी झालं ना देविकाकडे जायचंयस आणि देविकाकडे जाऊन तिची हात धरूनच तू इथे माफी मागायची आहेस, पाय पडून माफी मागायची आहेस, समजलं? जोपर्यंत ती तुला माफ करत नाही तोपर्यंत इथे तुझी शिक्षा माफ होणार नाही, समजलं तुला? नको ना, आम्ही काहीतरी दुसरं काम शोधतो ना, प्लीज काही नको, हे असलं काम तू मला देऊ नकोस ना, असं इथे तो बोलत असतो. आजी इकडे मीरासुद्धा आजीकडे रिक्वेस्ट करत असते. ती म्हणत असते, पण मी आता इकडे ह्यांना तिथे काय काम देणार आहे, माझ्याकडे कोणतंच काम नाही आहे. ए मीरा शांत बस तू, तुला काय करायचं आहे, काम काय द्यायचं ते मी माझं बघते. तेव्हा लगेचच आता सत्या पुढे जातो आणि म्हणत असतो, अगदीच बरोबर आहे, काम काय द्यायचं आणि काय नाही हे आपण तर पाहणारच आहोत, पण काम तर इथे बेस्टम बेस्टच दिलं पाहिजे, कारण इथे त्याला काम मिळालं ना मगच त्याची मजा येणार आहे. आणि तेव्हा इकडे तो म्हणत असतो, डॅड प्लीज तुम्ही तरी काहीतरी बोला ना, प्लीज डॅड असं नका ना करू. तेव्हा लगेचच आता इकडे माझ्या नावाचा प्रश्न आहे असं म्हणत असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणत असतो, अरे रे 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 रे, हे काय चाललं आहे सगळं? तुझ्या नावाचा प्रश्न आहे, कसलं नाव? अरे मग आपण एक काम करूयात, आपण ना तुला मस्त एक काम करूयात, तिथं ना छान असं तुला बबड्या या नावानेच बोलूयात आणि बबड्या या नावाने तुला जर बोलवलं ना तर मग मात्र तुझा अपमान आणि ह्या सगळ्या गोष्टी होण्याची काही गरजच नाही आहे ना. जर आपण तुला बबड्या या नावाने बोलवलं तर. तेव्हा लगेचच आता ए धुमकेतू चल लवकर, आता आपल्याला ना मस्त ह्याला कुठले आणि कसले कामं द्यायचे ना त्याची मस्त यादी करावी लागणार आहे, असं सुद्धा आता इकडे सत्या बोलत असतो. तेव्हा आता इकडे बबड्याला म्हणत असतो, बबड्या आता मस्त नवीन कामासाठी तुला ऑल the best असं म्हणूनच त्याचा हात हातामध्ये घेत असतो. आणि इकडे आता जो पंकज आहे त्याला तर खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. त्याला तर कळत नसतं ह्या सगळ्या गोष्टी काय होत आहेत म्हणून, कारण आता इकडे मीराच्या हाताखाली काम करणं त्याच्यासाठी खूपच जास्त कठीण जाणार असतं. इकडे सत्याने सांगितलेलं असतं, काही जरी झालं ना तुझा इथे पंकज नावाचा कोणीच उल्लेख करणार नाही, तुला फक्त आणि फक्त बबड्या या नावानेच आम्ही बोलू आणि बबड्या या नावाने आम्ही बोलू तर मग तुला काळजी करण्यासारखी सुद्धा अजिबात गरज नाही आहे, कारण तिथे आता फक्त आणि फक्त निरूपाचा बबड्या हेच इथे मिश्रण काम करणार आहे. काय मग बरोबर आहे ना बबड्या? मग चला झालं तर आता कधीपासून तू कामाला लागणार आहेस? लवकरच तू कामाला लागायचं आहे, कारण इथे आता जी धूमकेतू आहे ती धूमकेतू मात्र तुला लवकरच कामाची सुद्धा यादी करून देणार आहे. एकदा का कामाची यादी करून दिली की झालं, असं म्हणून आता सत्या मीराला घेऊन खोलीमध्ये निघून जातो. आता सत्या खोलीमध्ये निघून गेलेला असतो प्रेक्षकांनो, पण आपण पाहतो की इकडे एक एक करून सगळेजणच निघून जातात, तिथे कोणीच राहत नाही. निरूपा आणि इकडे पंकज सोडता हे दोघेजण निघून जातात आणि हे दोघेजण निघून गेल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते. जी निरूपा आहे ती मात्र पंकजचा हात हातामध्ये पकडते आणि त्याला धमकावते. ती म्हणत असते, अरे मूर्ख आहेस का तू, असं कसं वागू शकतोस? आणि त्याचबरोबर इथे बबड्या, आत्तापर्यंत कितीतरी वेळा मी तुला सांगितलं होतं की नोकरी शोध, नोकरी शोध म्हणून, पण तुला नोकरी शोधायचीच नव्हती. तू असं का वागलेला आहेस आणि तुला ह्या सगळ्या गोष्टी करण्यापाशी काय झालेलं, काय भेटलंय? तुला एक गोष्ट सांगते, काही जरी झालं ना तर माझी सून ह्या घरातून कुठेच जाता कामा नये. आत्ताच्या आत्ता जायचं आणि तू माझ्या सुनेची माफी मागायची आहे, समजलं? आणि इकडे जर तिला तू माफी मागितलीस तर इकडे तिचा जो काही बाप आहे ना तो मात्र इथे तुला चांगला एखादा बिझनेस वगैरे सगळं काही करून देऊ शकतो. त्यामुळे आत्ताच्या आत्ता जा आणि आत्ताच्या आत्ता जाऊन देविकाची माफी माग, समजलं तुला? मला दुसरं काही काय ऐकायचं नाही, असं सुद्धा निरूपा म्हणत असते. तेव्हा आता लगेचच पंकज इकडे तिची माफी मागण्यासाठी खोलीमध्ये जातो. इकडे आता निरूपा म्हणत असते, ह्या सत्याला तर सोडणारच नाही आहे, ह्याने हे सगळं मुद्दा म्हणून समोर आणलेलं आहे ना, आता ह्याला चांगलाच मी धडा शिकवते, असं इकडे निरूपा मनातच बोलत असते. तर आपण पाहतो की आता देविका खोलीमध्ये आलेली असते आणि देविका खोलीमध्ये आल्यानंतर अगदीच रडून रडून खूपच जास्त ती टेन्शनमध्ये असते आणि तेव्हा तिला सत्याने त्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने समोर आणल्या ते सगळं सगळं काही इथे आठवत असतं आणि त्या सगळ्या गोष्टी आठवत असताना आता ह्या जगातला सगळ्यात मोठा कामचुकार प्राणी इथे काम करतोय असं दाखवलेलं असतं. आणि हे सगळं काही दाखवल्यानंतर इकडे ज्या पद्धतीने इकडे सुधाकर म्हटलेले की हे निरूपा तुला सुद्धा सगळं काही माहिती होतं ना, ह्या सगळ्या गोष्टी इथे जेव्हाच समोर येतात तेव्हा आता इकडे देविकाला अजूनच त्रास होत असतो. कारण इकडे देविका विचार करत असते, घरातील सगळेजण सोडून फक्त मला माहिती नव्हतं हे सगळं काय आहे असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. तेव्हा रडणाऱ्या देविकासमोर आता पंकज येऊन उभा राहतो. आता पंकज येऊन उभा राहिल्यानंतर इकडे तो देविकाशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, तो तिला स्वारी म्हणण्याचा प्रयत्न करत असतो, पण देविका स्पष्टपणे त्याला म्हणत असते, पंकज मला आत्ता तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, प्लीज आत्ता इथे निघून जा, मला हातसुद्धा लावू नको, मला स्पर्शसुद्धा करू नकोस पंकज, मी तुला सांगितलंय ना, आत्ताच्या आत्ता इथून माझ्यापासून दूर निघून जा, असं इकडे ती बोलत असते, रडत असते आणि त्याला जोरातच धक्का इथे देविका देते. देविकाने धक्का दिल्याबरोबर इथे मात्र पंकज जो आहे तो खाली जमिनीवर पडतो. आता पंकज खाली जमिनीवर पडल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला आपण वळूयात. मीरा आता खोलीमध्ये आलेली असते आणि मीरा खोलीमध्ये आल्यानंतर आता सत्या तिच्या पाठीमागे म्हणजे सोबतच दोघे येतात आणि तेव्हा मीरा म्हणत असते, अहो का हे तुम्ही हे समद आता का केलेलं आहे, तुम्ही बघितलं ना तुमच्या ह्या अशा वागण्यामुळे घरातील वातावरण किती खराब झाले, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायची गरज होती. तेव्हाच आता इकडे तो म्हणत असतो, काय करायची गरज होती म्हणून आता खरी मजा आलेली आहे. आणि तेव्हा लगेचच मीरा म्हणत असते, अहो पण काय गरज होती, बघितलं ना घरातलं वातावरण किती खराब झालं होतं आणि त्याचबरोबर इकडे मला करायचं असतं तर हे मी कधीच केलं असतं. तेव्हा सत्या म्हणत असतो, म्हणजे मला नाही समजलं, म्हणजे धूमकेतू तुला ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच माहिती होत्या का, असं सत्या बोलत असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, नाही नाही म्हणजे तसं नाही, म्हणजे हो धूमकेतू खोटं बोलू नकोस, म्हणजे हा पंकज कामाला जात नाही, त्याच्याकडे कुठलीच नोकरी नाही, तर हे सगळं तुला माहिती होतं का? तेव्हा मीरा म्हणते, हो मला माहिती होतं. कधीपासून माहिती होतं? तेव्हा इकडे आता मीरा म्हणत असते, 2-3 महिने झाले असतील माहिती आहे. मग तेव्हा सत्या म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवण्याची, तू का लपवलंयस माझ्यापासून हे सगळं काही धूमकेतू, असं म्हणून आता इकडे दुसऱ्या बाजूला देविका रडत असते, उभी राहत असते आणि तेव्हा ती म्हणत असते, तुला माहिती का पंकज, मला तुझ्यावर किती प्राऊड फील होतं. तुला एक गोष्ट माहिती का, माझ्या मैत्रिणी सतत मला हिनवायच्या, सतत सांगायच्या की ह्याच्याकडे नोकरी नाही आहे, पण मी खंबीरपणे तुझी बाजू घेतली होती. जेव्हा तू ऑफिसमध्ये इथे माझ्या बाजूने उभा राहिला होता तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडले होते. मला तेव्हा असं वाटत होतं की तू खूप छान आहेस आणि त्याचबरोबर एक ना एक दिवस स्वतःच्या पायावर नक्की उभा राहशील, सुधरशील. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं होतं की हे कधीच आयुष्यात सुधारणार नाही आहे, त्याचबरोबर इथे तू कधीच काम करू शकणार नाही आहे असं सुद्धा सांगितलं होतं. पण मी तुझ्या ह्या सगळ्या गोष्टीच्या नाही तर मी एक विश्वास होता मला, मी त्यांना सांगायची की नाही एक ना एक दिवस तो नक्कीच कामाला लागेल. अरे लास्ट टाईम जेव्हा तुझा जॉब गेला होता तेव्हा मी तुला इथे हेल्प केलीच होती ना, मी तुझ्या बाजूने खंबीरपणे उभी राहिली होती ना. तुला नाही माहिती पंकज, मी तुझ्यासाठी लग्न करण्यासाठी, तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी किती आणि काय काय स्ट्रगल केलेलं आहे. तुला ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच नाही माहिती पंकज, असं सुद्धा इकडे आता देविका म्हणत असते. तेव्हा पंकज तिला हात लावतो आणि तेव्हा तिला समजवतो आणि तेव्हा लगेचच आता इकडे देविका त्याची कॉलर पकडते आणि कॉलर पकडून त्याला म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली मला फसवण्याची? तुला तुझ्या आईला हे तुला सांगावंसं वाटलं पण तुझ्या बायकोला हे तुला सांगावंसं नाही का वाटलं? तू असं का वागलेला आहेस पंकज, का वागलेला आहेस? असं म्हणूनच आता देविका रडायला लागलेली असते आणि त्याला म्हणत असते, मी तुला कधीच माफ करणार नाहीये पंकज, तू आत्ताच्या आत्ता इथे माझ्या नजरेसमोरून दूर जा, असं सुद्धा इकडे आता इथे ती त्याला बोलत असते. तेव्हाच आता इकडे प्रेक्षकांनो आपण पाहतो की ती म्हणत असते, तू मला खूप दुखवलेला आहेस, इथून पुढे मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही, समजलं? माझ्यासमोर सुद्धा येऊ नको, मी तुला कधीच माफ करणार नाहीये पंकज. असं म्हटल्यानंतर इकडे पंकजला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो, हे बघ बेबी प्लीज मला माफ कर, मी हवं त्या गोष्टी इथे करायला तयार आहे, तू म्हणशील तसं मी वागायला सगळ्या गोष्टी करायला तयार आहे, पण प्लीज मला माफ कर ना बेबी. पण इकडे मात्र देविकाने आता त्याला घराच्या त्याच्या रूमच्या बाहेर जायला सांगितलेलं असतं आणि माझ्या नजरेसमोर सुद्धा येऊ नकोस असं सुद्धा सांगितलेलं असतं, कारण तू इथे मला खूप चीट केलेलंस आहेस, तू मला फसवलेस. एवढी मोठी गोष्ट तुला इकडे सगळ्यांना सांगावीशी वाटली, तुझ्या आईला तुला सांगावीशी वाटली, पण तुला मला ही गोष्ट नाही का सांगावीशी वाटली? तेव्हाच इकडे पंकज म्हणत असतो, अगं बेबी मी तुला सांगणारच होतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुला नाही माहिती मी तुझ्यावर किती प्रेम करतो आणि त्याचबरोबर मी हे सगळं तुला सांगणार होतो बेबी, पण प्लीज तू मला माफ कर ना, प्लीज प्लीज तू असं नको ना माझ्यासाठी एवढं माझ्याकडे एवढं तोडून वगैरे वागू प्लीज. तेव्हा देविका म्हणत असते, अरे अजून तुला इथे समजत नाही का तू कसा वागतोयस, काय करतोयस म्हणून, असं इथे ती बोलत असते. तेव्हा आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे लगेचच जो काही सत्या आहे तो मीरावरती खूप चिडलेला असतो आणि मीरावर चिडलेला असल्या कारणाने इथे तो म्हणत असतो, धुमकेतू धुमकेतू तू मला सांगितलं नाहीयेस का, नाही सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती आहे का? तो पंकज तुला मला आपल्या दोघांना सुद्धा किती काय काय गोष्टी इथे बोलायचा, किती काय काय गोष्टीवरून तो हिनवायचा, प्रत्येक वेळी आपला त्याने अपमान केलेला आहे, कामासाठी असो किंवा अदरवाईज दुसऱ्या गोष्टींसाठी असो, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्याने आपला अपमानच केलेला आहे. मग तरीसुद्धा तू एवढी मोठी गोष्ट का लपून ठेवलीस, का मला सांगितली नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे मीरा म्हणत असते, अहो त्याने काय झालं असतं, मी सांगितलं किंवा न सांगितलं असं काय झालं असतं, आणि त्यांना मिळाली असती नोकरी, त्यांना मिळालं असतं काम, आणि तो आपला काम नाही आहे, त्याचबरोबर त्यांनी काम करायचं नाही करायचं हा सर्वस्वी त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण इकडे सत्या मात्र मीरावर खूप चिडलेला असतो आणि म्हणत असतो, नाही धुमकेतू, तू आज माझ्यापासून ही गोष्ट लपवली आहेस आणि असं तू करायला नको होतंस, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. कारण तो इकडे बबड्या माहिती ना, इथे निरूपा त्याचबरोबर इकडे ते सगळेजण कसे आणि कशा पद्धतीने आपल्यासोबत वागत आलेले आहेत ह्या सुद्धा तुला गोष्टी माहिती आहेत ना, मग तरीसुद्धा तू अशी कशी वागू शकतेस आणि त्याचबरोबर माझ्यापासून ह्या सगळ्या गोष्टी तू इथे का आणि कशासाठी लपवून ठेवू शकतेस असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण इकडे पाहतो की मीरा त्याला समजावते, पण इकडे सत्या म्हणत असतो नाही धूमकेतू, तू खूप चुकीची वागलेली आहेस, त्यामुळे मला आता समजवायला येऊ नकोस. तर आपण पाहतो की इकडे मीरा म्हणत असते तुला माहिती नाही तो फुसक्या किती, आणि त्याला जर काम शोधायचं असतं तर त्याने अगोदरच काम शोधलं असतं, पण त्याला तसं करायचंच नव्हतं. ती देविका काय म्हणते ना ते त्याच पद्धतीचं आहे बघ इकडे. आणि तेव्हा इकडे लगेच मीरा विचारामध्ये गेलेली असते, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे जो सत्या आहे सत्यापासून मीराने ही गोष्ट लपवल्यामुळे तिला खूपच जास्त टेन्शन आणि त्याला खूप जास्त वाईटसुद्धा वाटलेलं असतं. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जो काही पंकज आहे तो मीराच्या आता शॉपमध्ये इथे झाड लोट त्याचबरोबर इकडे हार ओवणं ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असतो आणि तेव्हा इकडे मीरासुद्धा तिथे असते. तर तिथेच आता रियाचे मुद्दाम आईबाबा इथे आलेले असतात आणि तिथे आल्यानंतर त्यांना पाहता क्षणी इकडे जो काही पंकज आहे तो मात्र इथे लपून बसतो आणि लपून बसल्यानंतर इकडे जी रियाची आई आहे ती म्हणत असते म्हणजे इथे नवऱ्याला सुद्धा कामाला लावलेला आहे. तेव्हा लगेचच आता आपण पाहतो की मीरा म्हणत असते नवरा नाहीये काही, आणि तेव्हा लगेच त्या पाहतात की कोण आहे, तर मग त्यांच्यासमोर पंकज जो आहे तो इथे फ्लावर्स ओवताना दिसत असतो आणि पंकज फ्लावर्स ओवताना दिसल्यानंतर त्यांना तर खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो, कारण इथे त्यांच्यासमोर ह्या पंकजची इमेज मात्र खूपच विचित्र होती आणि आता मात्र हा पंकज जो आहे तो अशा पद्धतीने झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी मात्र खूपच इंटरेस्टिंग असतात. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा साधी माणसं.